सध्या सोशल मीडियावर मात्र टेस्ला कार ही खूप चर्चेचा विषय ठरत आहे, कारण की दुबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस पडत असून या मुसळधार पावसामध्ये मात्र भर पाण्यामध्ये टेस्ला कार ही जहाजासारखी धावत आहे. याचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. कारण की आतापर्यंत तुम्ही पाण्यात वाहत जहाज पाहिले असेल, परंतु टेस्ला कार ही पाण्यात तुम्ही पहिल्यांदाच पाहत आहात. दुबईत रस्त्यावर पाणी साचलं असून टेस्ला कारचं model model Y E V त्यातून धावताना कॅमेऱ्यात कैद झाली. एकीकडे पाण्यात इतर गाड्या अडकून पडलेल्या असताना टेस्ला कारची मात्र पाण्यातून मार्ग काढत पुढे जाताना दिसत आहे. पाण्यात धावणारी कार पाहून नेटकरी हा टेस्ला कारचा बोट मोड असल्याचं म्हणलं देखील जात आहे.